या न्यूज बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ भारताचे सरन्यायाधीश भूषण गवई यांनी आज कोल्हापूर येथील राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या समाधी स्थळाला भेट देऊन त्यांना अभिवादन केले याप्रसंगी त्यांनी शाहू महाराजांच्या सामाजिक न्याय शिक्षण आणि समतेसाठी केलेल्या कार्याचे स्मरण करून त्यांच्या योगदानाला आदरांजली वाहिली आज दिनांक सतरा ऑगस्ट रोजी कोल्हापूर येथे मुंबई उच्च न्यायालयाच्या कोल्हापूर सर्किट बेंचचे उद्घाटन सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या हस्ते होणार आहे यावेळी शाहू महाराज छत्रपती मुंबई उच्च न्यायालयाच्या कोल्हापूर सर्किट बेंचसाठी नियुक्त न्यायमूर्ती मकरंद कर्णिक न्यायमूर्ती शिवकुमार तिगे न्यायमूर्ती शर्मिला देशमुख न्यायमूर्ती एस जी चपळ गावकर पुणे विभागाचे विभागीय आयुक्त चंद्रकांत पुलकुंडबार जिल्हाधिकारी अमोल येडगे कोल्हापूर महानगरपालिकेचे आयुक्त के, के मंजुलक्ष्मी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिक एन एस कोल्हापूर पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता कोल्हापूर यांच्यासह प्रशासनातील इतर अधिकारी न्यायालयीन अधिकारी आणि सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते राजशी शाहू महाराजांनी समाजातील प्रत्येक घटकासाठी शिक्षणाची दारे खुली करून सामाजिक प्रबोधनाचा मार्ग दाखवला त्यांच्या कार्यातून आजच्या न्यायव्यवस्थेला प्रेरणा मिळते शाहू महाराजांचे न्याय प्रक्रियेतील योगदान सर्वांना समान न्याय व तत्वावर आधारित होते त्याने सामाजिक आर्थिक आणि धार्मिक भेदभाव दूर करून न्यायव्यवस्थेला अधिक समावेशक आणि मानवीय बनवले त्यांचे हे कार्य डॉ बाबासाहेब आंबेडकर यांच्यासारख्या समाजसुधारकांना प्रेरणा देणारे ठरेल आणि आजही सामाजिक न्यायाच्या क्षेत्रात दिशादर्शक आहे